स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आपण अक्कलकोटामध्ये पोहोचलो आहोत. आजचा हा प्रवास आहे फक्त दर्शनाचा नाही, तर मन, विचार आणि आयुष्याला दिशा देणारा प्रवास आहे. अक्कलकोट स्वामी समर्थाचं पावनभूमीकडे अक्कलकोटमध्ये पाऊल टाकताच एक वेगळीच ऊर्जा जाणवते. इथे मंदिराकडे जाणारा रस्ता देखील भक्तीने भरलेला आहे. प्रत्येक पावलावर श्री स्वामी समर्थ हा गजर ऐकू येतो. आणि इकडे लता मंगेशकर यांनी डोनेट केलेल्या ह्या गाड्या आहेत स्वामी समर्थाच्या सेवेसाठी. मंदिराच्या मार्गावर असलेले दुकान फक्त खरेदीसाठी नसतात, तर हे श्रद्धेचे साधन देणारे ठिकाण आहे. छानपैकी इथं मूर्ती होती स्वामी समर्थांची, फोटो क्लिक केले आणि इथून पुढे निघालोत मंदिराकडे जाण्याकडे. इथे फुलं, हार, नारळ, अगरबत्ती, धूप, कापूर, स्वामी समर्थाची मूर्ती, फोटो, माळा, यंत्र, पुस्तक हे सगळं भक्तीला जोडणारे सगळं साहित्य इथे मिळून जातं. आणि मंदिराजवळचे पूजेचे साहित्य मिळाल्यामुळे एक एकाग्र होतं आणि वेगळीच घाई राहत नाही. इथून घेतलेली फुलं, नारळ जणू आधीच स्वामीच्या कृपेतून आलेली असतात असं मनाला वाटतं. इथून घेतलेली रुद्राक्ष माळ मन शांत ठेवण्याची मदत करते, नकारात्मक विचार दूर करते. स्वामी समर्थाचं यंत्र किंवा फोटो घरात ठेवला की घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं आणि संकटात धीर मिळतो. या मार्गावर चालताना मन आपोआप शांत होतं जातं. रोजच्या आयुष्यातले ताण, चिंता, भीती हळूहळू दूर होत जातात. हा प्रवास एक प्रकारचं मानसिक शुद्धीकरणच आहे. इथे कुठलाही भेद नाही, श्रीमंत, गरीब, तरुण, वृद्ध सगळे एकाच रांगेत. ही स्वामी समर्थाची महिमा आहे, समता. स्वामीचं दर्शन घेतल्यानंतर मनाला एक वेगळीच समाधान मिळते. आतमध्ये काय फोटो व्हिडिओ घ्यायला काही परवानगी नाही आहे, त्यामुळे काही आतमधलं शूट घेतलं नाही आहे. इथे कोणतेही नवस बोलतो कोणी, फक्त मन मोकळं करतं, तर स्वामी शब्दात नाही तर भावनात ऐकतात. मानसिक शांतता मिळते, संकटातून बाहेर पडण्याची ताकद मिळते, आत्मविश्वास वाढतो, जीवनात सकारात्मक बदल घडतात. असं म्हणतात स्वामीच्या दर्शनाने भरपूर असे आपल्यात बदल होतात. आणि अशा प्रकारे आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघालो आणि प्रसाद वगैरे घेतला आणि लेकरांना जे खेळणे घ्यायचे होते ते घेतले. सोबत माझे भाऊ भाऊजाई होते, त्यांच्यासोबत आम्ही हे प्रवास सुरू केला होता तुळजापूर अक्कलकोट. दर्शनानंतर चेहऱ्यावर एक वेगळाच प्रकाश येतो, मन हलकं होतं आणि विश्वास दुणावतो. अक्कलकोटला येणं म्हणजे फक्त मंदिरात जाणं नाही, तर स्वतःकडे पाहण्याचा एक प्रवास आहे. जर तुम्ही आयुष्यात कुठल्याही अडचणीत असाल तर एकदा इथे नक्की या. स्वामी समर्थ योग्य मार्ग दाखवतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दर्शनानंतर त्यानंतर आम्ही हॉटेलवर गेलो होतो. हॉटेलचं नाव आहे अजिंक्य तारा आणि हॉटेल खूप छान आणि मस्त आहे. जेवण पण खूप छान भेटलं, मुलांना खेळायला पण छान आहे हॉटेलमध्ये. आणि हे हॉटेलमध्ये त्यांनी डेकोरेट केलं होतं, खेडेगावाचं वातावरण असं सुंदर असं वाटत होतं. आणि हे पाहू शकतात, हे हॉटेल आहे आणि छानपैकी त्याच्या बॅक साईडला जेवणाची सोय केलेली आहे आणि हे पाहू शकतात, आम्ही असं जेवण केलं आणि आम्ही इथून पुढे जाणार होतो गाणगापूरला आणि ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहू शकतात. आता हा आमचं पुढचं ठिकाण आहे गाणगापूर. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.